हे आलो आहे, खूप कंटाळून आलो आहे गाईज. जेवणही मस्त झालं आहे. सगळी पोरं दमलेली आहेत. अं, रमण रमण गुटुकडेला उलटी येत आहे. भरपूर ते खाल्लं आहे त्यांनी, जेवण भरपूर केलं आहे, त्यामुळे त्यांना उलटी येत आहे गाईज.
कोल्ड्रिंक्स लय झालं.
कोल्ड्रिंक जास्त झाले का? बरं बरं. ना तरी आम्ही खरेदी केलेली तुम्हाला दिसलंच असेल. हो का नागराजून तर ती काय फेअर्स डे, कुठला डे?
फेअरवेल.
हां हां, फन फेअर डेचं, फन फेअर
फन.
आणि आम्हाला
डेसाठी तयार केलेली आहे. राकेश मलकारी तर ओके. रोहनदादा, तुम्ही काय काय खरेदी केली?
काय सुद्धा खरं नाही, खाऊन पिऊन मस्त मजा करून.
तर गाईज,
पैसा सहाशे रुपये यायला भुका लागलेला आहे तरी.
तर पाटील पर्यंत.
तरी आज आमचे चार पाच हजार रुपये गेले आहेत सगळ्यांचे मिळून. काय अं, एवढं काय जास्त नाही गेले.
धंद्याने त्यांच्या.
आमचा आठवड्याला एवढा खर्च असतो. तर खूप मजा आली आहे.
तरी हा मोठ्या बापाचा आहे.
सगळी मोठ्या बापाचे आहेत. रमण, तुमची किती एकर जमीन आहे? दोनशे एकर जमीन आहे.
चार गुंठ.
गावाचा नाद पुरा करणे शंभर एकर इकले.
चार गुंठ. चार गुंठ आहे जागा. चार गुंठ पण आहे घालतो सर म्हणतो आमची जागा आहे, त्यामुळे आता सध्या.
चार गुंठ म्हणजे यांची चार कोटी जागा आहे.
अयो.